जालन्यातील गर्भपात बटन आणि सेक्स पॉवर गोळ्याचं अमरावती कनेक्शन स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत आलं समोर. चार जण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. अवैधरित्या गर्भपात करण्यासाठी जालना शहरात अमरावती या ठिकाणाहून गर्भपाताच्या गोळ्या बरोबर गुंगीकारक औषधी असलेल्या बटन गोळ्या आणि सेक्स पॉवर वाढवणाऱ्या गोळ्या जालन्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर आज दिनांक अकरा बुधवार रोजी समोर आली आहे. या प्रकरणात अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी नुकतीच अटक केली आहे. जालना शहरात नशेच्या गोळ्या विकण्याचे प्रमाण वाढले आहे. त्या बटन गोळ्याची विक्री करणाऱ्या दोन मेडिकल चालकाविरोधात जालना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सात सप्टेंबर रोजी कारवाई केली होती. त्यानंतर याच प्रकरणात आता पोलिसांनी अमरावती येथील औषधी पुरवठादार कपिल साहू यांना देखील अटक केली आहे. अमरावती येथून जालना शहरात अवैध गर्भपात करण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या येत असल्याचा धक्कादायक प्रकार या तपासात समोर आला आहे. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी संतोष बाळासाहेब जाधव, दर्शन मेडिकल जालना, राहुल बागाजी गायकवाड, विराज मेडिकल जालना आणि उद्धव शिवाजी पठारे तसेच सागर आठवले अकोला यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आता अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू यांनाही ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी आठ लाख अठरा हजार चारशे रुपयांचा औषधी साठा जप्त केला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, रुस्तुम जयवाळ, कैलास खारडे हजारे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, महिला पोलीस नाईक चंद्रकला शेडमल्लू, संदीप चिंचोले, किशोर पुंगळे, सचिन राऊत, योगेश सहाणे, गणपत पवार, रमेश पैठणे आदींच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.
उद्धव शिवाजी पठारे नावाचा व्यक्ती परत ताब्यात घेतला व त्याच्या घरून जवळपास अल अल्प्राझोलम नावाच्या नशेच्या गोळ्या तसेच गर्भ गर्भनिरोधक याचे किट, गर्भपाताचे किट तसेच आपलं पुरुषांचे सेक्स वाढवणाऱ्या गोळ्या असा बेकायदेशीर आठ लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्या घरी मिळून आला. सदरील मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला. त्या संदर्भाने आरोपीची विचारपूस करून सप्लाय कुठून झाला त्याबाबत विचारपूस केली असता त्यात आणखी अकोला येथील सागर आठवले सप्लाय करणारा त्यास अटक केली व त्या त्याचा पी सी आर घेतला. त्याच्या पी सी आरवरून त्याचे विचारपूस करून पुढील सप्लायर अमरावती येथील कपिल साहू याला ताब्यात घेतलेले आहे. सध्या कपिल साहू मान्य न्यायालयात दाखल एम पी सी आरसाठी पाठवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहेत. एल सी बीचे पी I वाघसाहेब करीत आहेत.
अजून काही आरोपी याच्यामध्ये हाती लागणार का?
बिलकुल, आणखी यांचे मूळ सप्लायरपर्यंत आपण चौकशी करून त्यांचा जो मूळ सप्लायर आहे तिथपर्यंत जाण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपण आरोपीचा पी सी आर घेत आहोत.
आतापर्यंत किती आरोपी अटक केले?
आतापर्यंत त्याच्यात सहा आरोपी अटक केलेले आहेत.
ओके.